Me Dr Sachin Kulkarni आणि आमच्या sunanda IVFमध्ये किंवा जहांगीर IVF पुण्यामध्ये आमच्या कन्सल्टेशनमध्ये एक पद्धत आहे की आम्ही आमच्या क्लायंट्सना पहिल्याच व्हिजिटला विचारतो की तुमचा स्ट्रेस फॅक्टर सांगा. आणि असं विचारलं खूपशे क्लायंट स्ट्रेस फॅक्टर हे फॅमिलीकडे सांगतात की वेल फॅमिलीत प्रेशर असतं, प्रत्येक वेळी विचारत राहतात की केव्हा मिळणार प्रेग्नन्सी किंवा ट्रीटमेंटबद्दल खूपच चौकशी केली जाते वगैरे वगैरे. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला पण थोडा त्रासदायक वाटतात. मग फॅमिलीने त्यांचं वागणूक कशी असावी, तर मला एक दोन तीनच गोष्टी तुम्हाला सांगायच्या. नवऱ्याने बायकोला सांगणं गरजेचं आहे की तुझी आपल्याला प्रेग्नन्सी मिळत नाही आहे, पण काही कारण नाही, आपलं रिलेशनशिप चांगलं आहे, आपण अजूनही हॅपी कपल आहोत, ठीक आहे, आपल्याला प्रेग्नन्सी कधी ना कधीतरी मिळेल, पण प्रेग्नन्सी आत्ता मिळत नाही आहे सध्या परिस्थितीला, म्हणून माझं काही प्रेम तुझ्यावरचं कमी झालेलं नाही किंवा तुझ्या माझ्या जीवनातला इम्पॉर्टन्स कमी झालेला नाही. बायकोने नवऱ्याला सांगणं गरजेचं आहे, कळलं रे की तुझा रिपोर्ट ऑलिगोस्पर्मिया आहे, स्पर्म काउंट कमी आहे किंवा स्पर्म काउंट 0 आहे, ह्याचा अर्थ काय तुझ्या सेक्शुअलिटीवर प्रॉब्लेम झालेला नाही, तुझी सेक्शुअल पॉवर तरीही चांगली आहे, मी अत्यंत समाधानी आहे तुझ्या रिलेशनशिपमध्ये, बघू आपण काय सायंटिफिक सल्ले मिळतात त्याप्रमाणे पुढचे उपचार करू. एखाद्या कुटुंबाला वजन कमी करायला सांगितलं जातं तर नवऱ्याने म्हणणं गरजेचं आहे, तुला वजन कमी करायचं ना, चल तू 3 किलोमीटर जा तर मी 1.5 किलोमीटर येतो तुझ्याबरोबर चालायला, तू रात्रीचं जेवण बंद करतेस ना, चल मी पण बंद केलं तुझ्याबरोबर. पण ही जी कमिटमेंट आहे तुम्ही अजून स्ट्रॉंग करा आणि तो स्ट्रेस घालवा. उलट सासूने आईने सांगितलं पाहिजे, मी परत परत विचारणार नाही तुला की काय करतेस किंवा काय ट्रीटमेंट घेतेस, तूच तुला योग्य वाटेल तेव्हा मला सांग, सांगायला ऑड वाटेल तर मला मेसेज करून ठेव व्हॉट्सअपला की तू काय करत आहेस, कारण माझ्या मनात सतत उत्कंठा असते, पण चार चौघात विचारणं जरा अवघड पडतं, किंवा चार चौघात नक्की विचारू नका, तिला ऑकवर्ड करू नका त्या सुनेला किंवा त्या मुलीला, असं मला नक्की वाटतं. आणि घराच्याने, आईवडिलांनी, सासू सासऱ्यांनी त्या मुलीला सांगितलं पाहिजे, ठीक आहे आपल्याला थोडा त्रास होतोय प्रेग्नन्सी मिळायला, पण आम्ही तुझ्या बरोबर आहोत, आम्ही काही तुला सोडणार नाही आहे. आणि खूप वाईट वाटतं मला की काही कुटुंबातल्या मुली माझ्याकडे म्हणतात की माझ्या नवऱ्याने किंवा मला सांगितलं गेलं की well if I don't get pregnant now आम्हाला कदाचित डायव्होर्स द्यावा लागेल. मला वाटतं एवढी अशी गन ठेवून प्रेग्नन्सीची मागणी करणे खूपच चुकीचं आहे. पण सुशिक्षित कुटुंबाने नक्की एकमेकांना सपोर्टिव्ह सिस्टम निर्माण केली पाहिजे आणि हे कर्तव्य आहे. जसं आपण मोठे होतो वयाने तेव्हा आपल्या मुलांची मेंटल हेल्थ, त्यांची ॲटिट्यूड चांगलं ठेवणं हे त्या कुटुंबातल्या घरातल्या मोठ्या लोकांचं कर्तव्य आहे. त्यामुळे नक्की स्वतःला प्रश्न करा की आज तुम्ही तुमच्या मुलीला, सुनेला, मुलाला किंवा जावयाला त्रास दिला का त्यांना आनंदी केलं. त्यांचे काय काय प्रॉब्लेम असणार त्या प्रॉब्लेमचा तुम्ही स्वीकार करा आणि त्यांना उत्तेजित करा, चांगली ट्रीटमेंट घेण्याकरता, चांगलं कोहेजिव्ह राहण्याकरता आणि जीवन आनंदित व्यतीत करण्याकरता. Thank you.